पृथ्वी तलावरती बळी नावाचा राजा आपल्या पुण्यकर्माच्या सहित राज्य करत होता आणि तिथे तो दानवांची शक्ती वाढवत होता, देवालाही जिंकत होता. दैवी शक्तीला नामोहरम करत बळी वाढतो आहे हे अनेकांना त्रासदायक ठरेल याची जाणीव होती. म्हणून भगवान विष्णू जे पृथ्वीतलावरच्या सिद्धाश्रमामध्ये साधनेसाठी आले होते त्यांना विनंती करण्यासाठी कश्यप आणि अदिती गेलेले आहेत. महर्षी कश्यपांनी भगवान विष्णूंना प्रार्थना केली आहे, देवा तुम्ही या पृथ्वी तलावरती येणार आहात तर माझ्या पत्नीच्या पोटी तुम्ही जन्माला यावं आणि तिचा पुत्र म्हणून, कश्यप अदितीचा पुत्र म्हणून तुम्ही जन्माला यावं अशी मी तुम्हाला विनंती करायला आलोय. माझी इच्छा पूर्ण करा. भगवान विष्णूंनी सांगितलं, महर्षी तथास्तु, मी तुमची ती इच्छा पूर्ण करणार आहे. माझी आई म्हणून माता अदितीचा स्वीकार करणार आहे तर पिता म्हणून तुमचाही स्वीकार करणार आहे. मी तुमच्याकडे जन्माला येणार आहे आणि मी वामन अवतार घेऊन बळीला योग्य ज्ञान देणार आहे. आता इथे जी बळीची कथा सांगितली आहे रामायणाच्या मध्ये वामन अवताराची, अगदी थोडक्यात आहे, एका सर्गाच्या छोट्या भागात ती कथा संपते, पण मी तुम्हाला ती कथा मुद्दाम सांगणार आहे. मुद्दाम सांगणार आहे यासाठी की रामायण, मनुस्मृती, बळी, वामन अवतार, बळीच्या डोक्यावर पाय, या सगळ्या कथांचा खुबीने वापर करत आपल्या हिंदू जनमानसात जातीय तेढ निर्माण होईल याची व्यवस्था बघितली जाते. म्हणून ती कथा नीट समजून घेणं आवश्यक आहे. काय आहे ती बळीची कथा? बळी नावाचा एक पुण्य कमवणारा दैत्यराज, ज्याला आपलं धन दान करायची हौस होती. दान कशासाठी? तर पुण्य कमवायचं आहे. पुण्य कशासाठी? तर त्या बळावर देवांना पराभूत करायचं आहे. देवांना पराभूत का करायचं आहे? तर दैत्यांचं राज्य आलं पाहिजे. म्हणजे पुण्य कमवून दैत्यांचं राज्य आणण्यासाठी तो आपलं धन, आपल्या सगळ्या गोष्टी दान करत होता. लक्षात घ्या, दान करणे ही जी परंपरा आहे ती आपलं धन दान करायची असते. आपल्याकडं एक काय हलवायाच्या घरावर तुळशीपत्र ठेवणे म्हणजे नैवेद्य दाखवायला, हलवायाचं नैवेद्य दाखवायला काही नसतं ना, मग हलवायाच्या घरावर तुळशीचं पान ठेवायचं आणि तिथंच पाणी फिरवायचं, झाला म्हणले नैवेद्य. असं नसतं करता येत.
दान कोणत्या गोष्टीचं करायचं असतं? दान माझ्या असलेल्या गोष्टीचं मी करायचं असतं. स्वकष्टार्जित, स्वतःच्या मालकीचे धन जर असेल तर त्याचं दान करावं. याचं दान त्याला करण्यात काय अर्थ आहे? आणि एका राजाकडं त्याचं धन म्हणून त्याच्या कमाईचंच धन असतं. राज्याची तिजोरी ही राजाची तिजोरी नसते. तुम्ही बघितलं असेल इतिहासामध्ये, तपासून बघा, खाजगीसाठी एक मुलूक दिलेला असायचा. खाजगीसाठी म्हणजे व्यक्तिगत खर्चासाठी एखाद्या मुलखातला चौथाई जी यायची तिचा वापर करायचा, राजकोषागाराचा नव्हे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात सुद्धा खाजगीसाठीची वेगळी व्यवस्था आणि राज्यासाठीची वेगळी व्यवस्था होती. म्हणून तुम्ही लक्षात घ्या, छत्रपती शिवरायांच्या राज्यामध्ये कधीही महाल बांधले गेलेले नाही आहेत. व्यक्तिगत सोस राजांनी बाळगला नाही. किल्ले बांधले, महाल नाही बांधला. किल्ल्यात सगळ्या सुविधा राज्यकारभारासाठी ज्या सोयीच्या आहेत त्या करून घेतल्या, त्यामुळं बळी राज्याचा खजिना स्वतःच्या पुण्यासाठी रिता करू लागला होता. अशा बळीला आपल्या दानशूरत्वामुळे राज्याचा खजिना रिता करायची परवानगी नव्हती आणि तसं करत राहिला तर बळीला त्याचं राज्य रसातळाला जाईल असं सांगणारं कोणीतरी हवं होतं. ते सांगितलं वामनाने, रसातळाला जाशील. लोकांनी सांगितलं पाताळात दाडला. कसं गेलं राज्य रसातळाला? तुम्ही म्हणाल कसं गेलं? अहो त्यांनी सांगितलं की या पृथ्वी तलावरती तू दान देऊ शकशील असं काहीच नाहीये. तू जे जे तुझ्या बळाने कमवलंय ते ते मी पादाक्रांत करू शकतो आणि परत करू शकतो. तसंच झालं. विष्णूंनी पादाक्रांत केलं, स्वर्ग पादाक्रांत केला, पृथ्वी पादाक्रांत केली, तिसरा पाय कुठे विचारलं आणि डोक्यावर ठेव म्हणून सांगितलं. डोक्यावर ठेवला आणि ते गेलं म्हणे. स्वतःला देऊन टाकलं त्यानं खरं तर, माझ्या डोक्यावर ठेवा म्हणजे जेवढं डोकं तेवढाच पाय करून ठेवावा लागेल ना. आणि आपण काय सांगतोय की जरा पाताळात ढकललं, गाडून टाकलं, संपवून टाकलं, पाताळात गाडलं म्हणून बळी राजा शेतकऱ्यांचा राजा होता. खोटा आहे. शेतकऱ्यांचा राजा कोण असेल तर त्याच्या हाती नांगर, तो शेतकऱ्याचा राजा. नांगर कोणाच्या हाती होता तर बलरामाच्या हाती होता. बलरामाला शेतकऱ्याचा राजा यासाठी म्हटलं जातं की जेव्हा गोकुळावर वारंवार होणाऱ्या कंसाच्या आक्रमणाला कंटाळून गोकुळाच्या बाजूलाच वृंदावन नगरीची स्थापना करायचं ठरवलं, तेव्हा त्या नगरीत यमुनेचे पाणी आणून शेती करण्याची जबाबदारी बलरामाच्या वरती होती.
म्हणून बलराम नांगरधारी, नांगरधारी म्हणून शेतकरी, शेती करणारा तो बळीराजा, तो बलराम होता, तो बलराजा होता आणि म्हणून तो बळी. हा बळी तो बळी वेगळा, दोन्हीच्या काळामध्ये प्रचंड फरक आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा राजा नांगरधारी बलराम आहे, तो बळी नाही. आणि याला पाय टाकून पाताळात गाडलं नाही, याला सांगितलं अरे राज्य रसातळाला जाशील असंच करशील तर. त्या बळीराजाला उपदेश करण्यासाठी, त्याला सन्मार्गावर आणण्यासाठी वामनाचा अवतार भगवान विष्णूंनी घेतला होता. आणि तो वामनाचा अवतार घेण्याची विनंती ज्या ठिकाणी करण्यात आली होती तो सिद्धाश्रम. वामन महर्षी कश्यप आणि माता अदितीच्या पोटी जन्माला आले. याच सिद्धाश्रमी विनंती केली गेली भगवंताला, देवा आमच्या पोटी जन्माला या, या आश्रमाला असंच पवित्र राहू द्या. रामचंद्रांनीही सांगितलं हा सिद्धाश्रम असाच सुजलाम सुफलाम राहील, हा सिद्धाश्रम सिद्ध आश्रम असेल, इथे जो कोणी तपश्चर्या करेल त्याला सिद्धी प्राप्त होईल, हा आशीर्वाद मी देतो आहे. त्या सिद्धाश्रमाला भगवान विष्णूंनीच सिद्धी प्राप्त करू शकतो असा तपश्चर्येचं स्थळ म्हणून आशीर्वाद दिला. आणि कश्यप आणि माता अदितीला तुमच्या पोटी जन्माला येईल असाही आशीर्वाद दिला. पुढे वामनाचा अवतार धारण करून ते कार्य केलं हे सगळ्यांना ठाऊक आहे. आणि मग विश्वामित्र रामचंद्रांना सांगतात, रामा, याच सिद्धाश्रमामध्ये अनेक ऋषीमुनी तपश्चर्या करतायत आणि त्यांनाही काही राक्षसांचा त्रास होतो आहे. या त्रासातून सुद्धा त्या ऋषीमुनींची मुक्तता तुला करायची आहे. आणि मग हे दोघंही त्या सिद्धाश्रमाकडे जाऊ लागले. पुढे काय होतंय ते बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.